नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ऋषीने वाजवली चक्क आता अनिकाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण मित्रांनो, ह्या अनिकाने आपल्या कमळीच्या पाठीमागे ती हात धुवूनच लागलेली असते हे तुम्ही बघतच असाल. कारण की ह्या अनिकाने आता एवढा मोठा तमाशा करून ठेवलेला असतो की तिला वाटत असतं की ऋषीशिवाय तिच्या आयुष्यामध्ये दुसरं काही देखील महत्त्वाचं नाही आहे, त्याच्यासाठी ती वाटेल ते करायला तयार असते. पण ऋषीच्या मनाचा देखील तिने थोडा देखील विचार केलेला नसतो, कारण की तिला वाटत असतं की ती जे काही करते ना ते एकदम बरोबरच करते. कारण की आता तिच्या मदतीला तिची बेअक्कल राणी आजी देखील आलेली असते आणि राणी आजीने सांगितलेलं असतं की आता तू काळजी करू नको, आता सगळ्या काही चाली मी चालणार आणि त्या कमळीच्या आयुष्याची कशी वाट लावायची ना हे मी चांगलंच दाखवून देईल. पण एकीकडे आता ऋषीची आई देखील खूप स्ट्रिक्ट झालेली असते, कारण की तिने सांगितलेलं असतं की त्या कमळीपासून तू दहा फूट लांब राहायचं, नाहीतर तुझं जी शिकवणीला जातो ना ते सगळं बंद करून टाकेल. पण हे सगळं प्रकार घडल्याच्या नंतर ऋषीला माहीत असतं की त्यामध्ये त्याची काहीच चूक नाही आहे आणि त्यांनी काही चुकीचं केलेलं देखील नसतं आणि कमळीच्या मनात देखील असं काहीच नसतं. पण सगळे काही लोकं आणि सगळे काही स्टुडंट जे काय असतात त्या सगळ्यांना असं वाटत असतं की ऋषी सर आणि कमळी या दोघांमध्ये काही ना काही चालू आहे आणि त्याच्यामुळे ह्या अनिकाला भलताच राग आलेला असतो. पण अनिकाचा राग आता येणं देखील साहजिकच असतं, कारण की अनिकाला ऋषी सर आवडत असतात, पण ऋषी सरांना अनिका थोडी देखील नाही. पण ऋषी सरांना मिळवण्यासाठी अनिका वाटेल ते करायला तयार असते, पण त्यामुळेच ती आपल्या कमळीला इजा पोचवून येईल हे देखील एवढंच शक्य आहे, कारण की ती आपल्या कमळीच्या पाठीमागे हात धुवून लागलेली असते आणि म्हणते की आणि त्याच्यातच तिची बेअक्कल राणी आजी देखील मदतीला असते तिच्या, त्याच्यामुळे त्या दोघीजण मिळून प्लॅनिंग बनवून आपल्या कमळीला तिथून कायमचं नष्ट करायचं ठरवतात. पण मित्रांनो, हे सगळं घडणं एवढं शक्य नाही, कारण की एकीकडे आता राजन सर देखील गावाला गेलेले असतात आणि त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी त्यांची सरूची देखील भेट होते मित्रांनो. पण त्या ठिकाणी ते गौरी म्हणजे त्यांच्या खऱ्या बायकोचं नाव गौरी असतं, पण आपल्या सरूने ते नाव बदललेलं असतं, कारण की गौरी नाव सोडून ते आता सरू नावाने त्या ठिकाणी राहत असते आणि कमळी तिची मुलगी असते हे अजूनपर्यंत राजन सरांना देखील चांगल्यापैकी माहीत झालेलं नसतं. पण एवढं सगळं घडून देखील मात्र मित्रांनो आता आपल्या कमळीने ऋषी सरांसोबत अजून देखील ती फ्रेंडली आणि चांगलंच बोलत असते. पण हे सगळं घडून आता हे अनेकांनी ठरवलेलं असतं की कमळीची आता सगळीकडे बेमानी आणि बेइज्जती करायची, त्यामुळे सगळी कॉलेजमधील मुलं देखील आता कमळीला हळूहळू ऋषी सरांच्या नावाने चिडवायला सुरू. आणि हे सगळं झालेलं असतं फक्त त्या मूर्ख अनिकामुळे, कारण की अनिकाने सगळीकडे चुकीची बातमी पसरवली असतात. तर हे सगळं घडत असताना मात्र ती राणी आजी जी असते ती आपल्या कमळीच्या पाठीमागेच हात धुवून लागलेली असते, कारण की तिला सगळ्यात अगोदर म्हणते की त्या कॉलेजमधून हाकलून टाकूया, म्हणजेच तुझ्यामध्ये आणि ऋषी सरांच्यामध्ये कोणी देखील येणार नाही. पण तुम्हाला माहितीच आहे की ऋषी सर आपल्या कमळीला कधी देखील त्या कॉलेजमधून जाऊन देणार नाहीत, कारण की तिने स्वतःच्या जीवावरती रँक मिळवून त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं असतं. पण एवढं सगळं घडलेलं असतं त्यावेळेस मात्र त्या राणी आजीला ज्यावेळेस समजेल की कमळी ही ती खरी मालकीण आहे त्या कॉलेजची, त्यावेळेस मात्र ह्या राणी आजीचं देखील थोबाड पाहण्यासारखंच होईल मित्रांनो. तर एकीकडे ही अनिका आता ऋषी सरांसोबत खूप फ्रेंडली वागायचं बघत असते आणि त्यांच्या अजूनच जवळ जात असते. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मित्रांनो ऋषीला ह्या गोष्टीचा खूपच राग येत असतो, कारण की ऋषीला माहीत असतं की ही जे काय करते ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. तर मित्रांनो आता ऋषी सरांच्या घरचे आणि ह्या अनिकाच्या घरचे हे दोघेजण देखील बिझनेसच्या रिलेटेड खूप फ्रेंडली असतात. त्याच्यामुळे त्यांच्या घरी देखील आता त्यांच्या लग्नाचा हळूहळू विचार चाललेला असतो आणि त्यांचं लग्न देखील होऊ शकतं. पण मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की ऋषीच्या आईला आपली कमळी अजिबात देखील आवडत नाही, कारण की नयनतारा मॅडमचं असं म्हणणं असतं की ती गावछाप मुलगी ती माझ्या ऋषीच्या जवळ देखील जाऊ शकत नाही आणि आधीपासूनच तिचा खूप रागराग करत असते. पण आपल्या ऋषीच्या मनामध्ये कमळीबाबत खूप चांगल्या प्रकारचे म्हणजे प्रेमाची भावना निर्माण होत असते हळूहळू आणि ह्या दोघांची हळूहळू तुम्हाला लव्ह स्टोरी देखील पाहायला भेटेल. पण हे सगळं घडत असताना मात्र ही अनिका ऋषी सरांच्या अजून जवळच जायला बघते, त्यावेळेस मात्र ऋषी सर रागाच्या भरामध्ये ह्या अनिकाच्या कानाखाली मारताना दिसतील. त्यावेळेस मात्र सगळं कॉलेज काय सगळेच लोक शॉकमध्ये पडतात. आणि ज्यावेळेस मात्र अनिका ही बातमी तिच्या घरी आजीला कळते त्यावेळेस मात्र आता यांचे बिझनेस रिलेटेड देखील खूप मोठं भांडण होतं. त्यावेळेस मात्र ऋषीची आई म्हणते की तुला गपगुमाने त्या अनिकासोबत लग्न करावं लागेल. त्यावेळेस मात्र ऋषी म्हणतो की माझी पण काहीतरी चॉईस आहे, त्याच्यामुळे मी त्या मूर्ख अनिकासोबत तर कधी लग्नच करणार नाही. कारण की मित्रांनो, ही अनिका असली घाण तोंडावरती पडताना तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की तुम्ही याचा विचार देखील कधी केला नसेल. पण मित्रांनो, एवढं सगळं घडून देखील आपल्या कमळीवरती काय येतं, म्हणजेच कमळीसोबत काय घडतं हे खूप मोठं भयानक असं सत्य आहे. कारण की ऋषी ज्यावेळेस मात्र सगळ्यांना सत्य सांगेल की मला कमळी आवडते, मुलगी असेल तर कमळीसारखीच पाहिजे, त्यावेळेस मात्र तुम्हाला काय वाटतंय ह्या नयनतारा मॅडम आपल्या कमळीचा स्वीकार करतील? अजिबात देखील स्वीकार करणार नाहीत. पण मित्रांनो, आपल्या ऋषी आणि कमळी ह्या दोघांच्या देखील प्रेमाला किंवा ह्यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात जरी झाली तर ह्याचा शेवट होईपर्यंत खूपच कठीणमध्ये असणार आहे. तर तुमचं काय याबाबत मत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या अनिकाची आपल्या ऋषीने ज्या प्रकारची जिरवली त्यासाठी एक लाईक आणि एक कमेंट तर नक्कीच बनतो. ही अपडेट तुम्हाला काही दिवसानंतर पाहायला भेटेल. तोपर्यंत जाता जाता एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला तुम्ही विसरताय. तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑन जर केली तर तुम्हाला सगळ्या अपडेट सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.